ठाकरे गटाचे विलास शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला दाखल झाले. Eknath Shinde विलास शिंदेंच्या मुलीच्या लग्नाला उपस्थित होते. सुधाकर बडगुजरांनंतर विलास शिंदे नाराज असल्याची शक्यता आहे नाशिकमध्ये, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण कोटूर यांच्याकडून. किरण, विलास शिंदे हे एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी दाखल झाले, त्यामुळे ते देखील पक्षात नाराज असल्याची चर्चा आहे.
अंकिता, खरं तर आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नाशिक दौऱ्यावरती होते. वेगवेगळ्या लग्न समारंभाला उपस्थित राहण्यासाठी ते आज नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. आणि खरं तर याच दरम्यान एका जागेमध्ये विलास शिंदे यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी सुद्धा Eknath Shinde यांनी विलास शिंदे यांच्या मुलीच्या लग्नाला जी हजेरी लावलेली होती, त्यानंतर आता एका आठवड्यामध्ये ही दुसरी भेट आहे. त्यामुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चा ज्या आहेत ते नाशिकमध्ये आता एकूणच रंगताना बघायला मिळतंय. पण या सगळ्या भेटीमागे कुठलंही राजकारण नाही किंवा कुठलंही राजकीय विषय नाही अशा पद्धतीचा खुलासा विलास शिंदे यांनी केला असला तरी राजकीय चर्चा मात्र नाशिकमध्ये रंगल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आता मध्यंतरी सुधाकर बडगुजर यांची सुद्धा ठाकरे गटातून जे ढाकलपट्टी हे करण्यात आलेली आहे. बडगुजर यांनी या सगळ्या कारवाईनंतर काही नेते अजूनही ठाकरे गटामध्ये नाराज आहेत अशा पद्धतीची एक प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि खरं तर या सगळ्या घडामोडीनंतर विलास शिंदे यांनी आज Eknath Shinde यांची भेट घेतलेली आहे. कुठलंही राजकीय कारण नाही अशा पद्धतीची जी प्रतिक्रिया विलास शिंदे यांनी दिली असली तरी या सगळ्या भेटीमागे वेगवेगळ्या राजकीय चर्चा आता नाशिकमध्ये रंगताना बघायला मिळत आहे.
निश्चित किरण, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.